चला, या ठिकाणी आपण सुरुवात करतो आहे आजच्या सेशनला. बघा, महिला आणि बाल विकासचे हॉल तिकीट आलेले आहे. आता हे महिला आणि बाल विकास मधले काही पद, आता महिला बाल विकासची परीक्षा आपण जेव्हा म्हणतो तेव्हा मुख्य सेविका सुद्धा त्या डिपार्टमेंटचा भाग आहे, पण मुख्य सेविकेची हॉल तिकीट आलेली नाही. कधी येतील काय येतील मी त्यावर बोललेलो आहे. थोडंसं घसा जरा माझा खराब झालेला आहे आज थोडंसं, कारण की जरा दोन तीन लेक्चर झाले, बाहेर प्रवास झाला, तरीही गॅप पडू नये म्हणून या ठिकाणचं लाईव्ह घेतो आहे. थोडंसं सहन करून घ्या, आवाज जरा कमी येईल. हम्म मुख्य सेविका टी I T. आता जे दोनशे छत्तीस जागा आहेत, परीक्षा अधिकारी, संरक्षण अधिकारी, ओके, वरिष्ठ लिपिक, काळजीवाहक, हे जे सगळे दोनशे छत्तीस पदांची जी सरळ सेवेची जाहिरात होती महिला आणि बाल विकासची, त्यासाठी सुद्धा हे सेशन उपयुक्त आहे. Fastrack बॅच जी मुख्य सेविकेची आपली आहे ती तिकडेही तुम्ही जॉईन करू शकतात. शेवटचे काही दिवस तुम्हाला फायदा होईल. टेस्ट पेपर मी तुम्हाला मोबाईलवर देतो आहे, बऱ्याच जणांनी घेतले, जे नवीन मित्र मैत्रिणी आहेत तेही घेऊ शकतात. बघा, आणि हे पेपर झाली महिला बाल विकासची की लगेच मुख्य सेविकेचं शेड्यूल येईल, यात काही शंका नाही असं मला वाटतं. प्रश्न खालीलपैकी कोणती जमात महाराष्ट्रामध्ये आढळते? बघा, जमातींवर प्रश्न आहे. कोळी, ढोर, दुसरी वारली, दोन्ही फक्त दोन, दोन्हीपैकी नाही फक्त एक. महाराष्ट्रामधील जमात तुम्हाला विचारलेली आहे. चला, कोणत्या जमाती महाराष्ट्रात आढळतात? कोळी म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? महादेव कोळी आठवतं. महादेव कोळी, ढोर कोळी. बघा बरं, कोळीमध्ये प्रकार आहेत. आणि हे म्हटलं की पुणे, ठाणे, नाशिक, रायगड आठवलं पाहिजे. दुसरं जे तुम्हाला दिलंय वारली, वारलीसाठी प्रसिद्ध असा जिल्हा तुम्हाला विचारला गेला आहे तो म्हणजे ठाणे. म्हणजे दोन्ही आमच्याकडे आहे. आता आणखी तुम्हाला भिल्ल सुद्धा महाराष्ट्रात आढळणार आहे. मुख्यत्वे म्हटलं ना सातपुड्याचा भाग जो आहे ना तो नाशिक वगैरे तो भाग, तिथे धुळे, नंदुरबार, जळगाव, नांदेडमध्ये भिल्ल जमात जास्त. पुढे गोंड विचारले तर तुम्ही कोणता जिल्हा म्हणाल? बघा, उद्या प्रश्न तसे येऊ शकतो ना. गोंड म्हणलं की चंद्रपूर, गडचिरोली, बघा बरं का, भंडारा, गोंड जमात म्हटलं की. त्याच्यानंतर कोरकोसाठी स्पेशल जिल्हा आहे कोणता? कोरकू म्हटलं की अमरावती नावाचा जिल्हा. आता ही कोरकूला कोणती जमात म्हणून आम्ही घोषित केलेलं आहे? अमरावतीमधलं इथे मेळघाट जे आहे ना तिथे ही कोरकू जमात आहे. बघा बरं. आणखी एक जमात स्पेशल आहे कोलाम. कोलाम म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? कोलाम म्हटलं की आम्हाला सातपुडा आठवलं पाहिजे. बघा, तुम्हाला प्रश्न तुम्ही आता महिला बालविकासचे पेपर बघा, पुढे मुख्य सेविकेचे बघा, त्याच्यानंतर आपण तलाठी भरतीची तयारी करतोय, त्याच्यानंतर आपण वनसेवकची तयारी करतोय, वनरक्षकची करतोय. सगळ्या ठिकाणी तुम्हाला असे जमातींवर, त्यांचे नृत्य, त्यांचे सण यावर प्रश्न दिसणारच आहेत. आणखी ठाकर नावाची एक जमात आहे बघा, टा मुख्यत्वे पुणे, ठाणे हा जो पट्टा आहे ना तिथे ठाकर जमात आपल्याला दिसते. कातकरी नाशिक, ठाणे, रायगड तो पट्टा जो आहे तिथे, ते लक्षात घ्या. पंडित बाजीरा बाजीनाथ प्रसाद या नावाने कोणाला ओळखलं जातं? या नावाने ओळखलं जातात. बघा त्यांचं मूळ नाव हे आहे पंडित बाजीनाथ प्रसाद. शंभू महाराज, बिरजू महाराज, अच्चन महाराज, लच्छू महाराज, हे असं या लच्छू महाराज हे कशासाठी प्रसिद्ध आहे? पुढचा प्रश्न बघा बरं का, कुठलचे बनारसचे आहे, काय वादक आहे तर ते तबला वादक आहे. आता तुम्हाला या नावांमधलं तबला वादक नाव लच्छू महाराज लक्षात ठेवायचं. काय? लच्छू महाराज. पुढे मेदिनी राय किंवा मेदिनी राव यांचा बाबरने पराभव केला होता, जो टिंबटिंबचा शासक होता. बघा बघा मध्ययुगीन भारताच्या मुघल साम्राज्यावर या ठिकाणी प्रश्न, मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर बाबराच्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध होत आहेत, लढाया होत आहेत, मग ते पंधराशे सव्वीसचं, पंधराशे तीसचं आणि पंधराशे त्याच्या पुढचं पानिपतचं युद्ध ते आपण बघतोय. हे युद्ध तुम्हाला माहित असले पाहिजे. मग इथे जे आहे मेदिनी राय किंवा मेदिनी राव म्हणतो आम्ही, बाबरने पराभव केला हा कुठलचा? माळवा, पानिपत, जयपूर, जौनपूर, कुठलचा राजा होता असा प्रश्न आहे. राजा बघा बरं का, बाबरचा पराभव, बाबरने पराभव केला, बाबरने. आता हा जो होता मेदिनी राव याने इब्राहिम लोधीला पराभूत केलं होतं आणि दिल्लीवर सत्ता काबीज केली होती, पण बाबरने याला हरवलेला आहे. आणि हा माळवा जे संस्थान होतं, माळवा जो काही प्रांत होता तिथलचा हा शासक होता, लक्षात ठेवा. मी पुढे जातो. दोन हजार अकराची जनगणना भारताची लोकसंख्या दशकीय वाढ, ज्याला दश वार्षिक वाढ म्हणतो आपण, टक्केवारीत सांगता आली पाहिजे तुम्हाला. बघा बरं का, दशकीय वाढ आम्ही म्हणतोय चौदा पॉईंट छप्पन्न टक्के, सतरा पॉईंट बहात्तर टक्के, दहा पॉईंट तेवीस टक्के, एकवीस पॉईंट बत्तीस टक्के. म्हणजे दोन हजार एक पासून ते दोन हजार अकरा पर्यंत किती वाढली लोकसंख्या टक्केवारीमध्ये? चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकशे एकवीस कोटी लोकसंख्या झाली होती, नऊशे त्रेचाळीस लिंग गुणोत्तर होतं. बाल लिंग गुणोत्तर तुम्हाला विचारलं नऊशे एकोणवीस होतं. अकराच्या जनगणनेवरच प्रश्न अजून येणार आहे पुढची, जोपर्यंत आकडेवारी येत नाही तोपर्यंत.
घनता विचारली तीनशे ब्याऐंशी. आणि सगळ्यांना सांगतोय, काल परवाचा जो कंबाईनचा पेपर झालाय ना, त्याची उद्या परवा दोन चार दिवसात आन्सर की येईल. तो पेपर आणि त्याची आन्सर की, ते सगळे प्रश्नाचे उत्तर एकदा वाचून जायचे. तुम्ही इकडे कोणतीही सरळ सेवेची एक्झाम देत असाल तरी फायदा होणार. मी घेतो त्याच्यावर अनालिसिस. आन्सर की आली अधिकृत की मी त्याचं त्याच्यावर एक दोन सेशन घेतो. सरळ सेवेला आपल्या कामाला येतं. असं समजू नका की मी सरळ सेवेचा विद्यार्थी आहे, सरळ सेवेची विद्यार्थिनी आहे, मला ते एमपीएससीचं काय करायचं, कंबाईनचं काय करायचं, अजिबात नाही. मी तुम्हाला त्या लेवलला जाऊन अभ्यास करून घेणार आहे. त्याचे आन्सर की आली, आपण सगळे प्रश्न सोडवून घेणार आहोत लाईव्ह स्वरूपात, जे की तुम्हाला आगामी सगळ्या परीक्षांना कामाला येतील. किती टक्क्याने झाली या ठिकाणी ही वाढ? तर सतरा पॉईंट बहात्तर टक्के जी आहे ना तेवढी ही वाढ होते हा दशवार्षिक. कोणाचं वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले जाते. बघा, भारतीय कामगार चळवळीचे जनक बाबा रामचंद्र, नारायण मेघाजी लोखंडे, साने गुरुजी, श्रीपाद अमृत डांगे. भारतीय कामगार चळवळीचे जनक. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. कोणाला म्हटलं जातं? नारायण मेघाजी लोखंडे यांना म्हटलं जातं. बघा, कामगारांची चळवळ अठराशे अठ्ठेचाळीस ला ठाणे या ठिकाणी यांचा जन्म झाला होता. अठराशे सत्त्याण्णव ला प्लेगच्या साथीमध्ये निधन आहे. मग ती सावित्रीबाई फुलेंचा सुद्धा आम्ही या ठिकाणी बघतोय, प्लेगने घेतलेला बळी. मग हे कोण होते? नारायण मेघाजी लोखंडे कोणाचे अनुयायी होते? तर महात्मा फुलेंचे अनुयायी होते. असाही प्रश्न उद्या येऊ शकतो. तुम्ही कंबाईनचा पेपर बघितला तर तुम्हाला असे भारी भारी प्रश्न विचारलेले आहेत. आम्ही म्हणजे वाचले पाहिजे, ते वाचले पाहिजे. बॉम्बे मिल हँड असोसिएशन जी अठराशे चौऱ्याऐंशी ची संघटना आहे आणि ती विचारली गेली याच्या आधी, बॉम्बे मिल हँड असोसिएशन ती नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केले. सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीची निवृत्तीची वय किती वर्ष आहे? साठ, सत्तर, अडुसष्ट, पासष्ट. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश. हायकोर्ट नाही, सुप्रीम कोर्ट उत्तर द्यायचं आहे. हायकोर्टमध्ये बासष्ट आहे, सुप्रीम कोर्टमध्ये पासष्ट आहे, लक्षात ठेवा. बरं, नियुक्ती कोण करतो? सुप्रीम कोर्टमधले न्यायाधीश आणि हायकोर्टमधले न्यायाधीश सगळे मुख्य असेल इतर असेल सगळ्यांची नियुक्ती करतात राष्ट्रपती. आणि तुम्ही म्हणाल मग राज्यपाल कोणाची करतात? जे जिल्हा न्यायाधीश वगैरे आहेत त्यांची नियुक्ती राज्यपाल करतात. पाहूया आता इथे एक तर पासष्ट किंवा सहा वर्ष, असं एक सहा वर्षाचं आहे, जे जास्त जे आधी पूर्ण होईल ते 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 इंटरेस्टिंग आहे. संसदेची शिफारस असेलच पदावरून दूर करता येतं. तिसऱ्या अनुसूचीमध्ये यांच्या शपथेचे नमुने दिले आहेत, तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. मी पुढच्या प्रश्नाकडे जातो.
चला एकदा सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा बरं, शेअर करा. किती जणांचे हॉल तिकीट आले, महिला बालविकासचे फॉर्म कोणी भरले, ते परीक्षा अधिकारी, संरक्षण अधिकारी, काळजीवाहक, वरिष्ठ लिपिक. दोनशे छत्तीस जागा आहे, त्या काही लहान नाहीये, बऱ्याच जणांना ते माहीतच नव्हतं. ज्यांनी फॉर्म भरले ते लकी आहे. हे इकडे एमपीएससीच्या या मुख्य सेविकेच्या तुलनेत सुद्धा खूप कमी त्या ठिकाणी कॉम्पिटिशन आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही ज्यांनी ज्यांनी डाउनलोड केलंय, काजलताई म्हणतायत माझा आहे, ज्यांनी ज्यांनी हॉल तिकीट डाउनलोड केलंय ना त्यांनी फुल टू दहा तारखेपासून तुमची पेपर आहे, तुम्हाला आतापासूनच मी शुभेच्छा देतो. पूर्ण पॉझिटिव्ह माइंड सेटने जा, आपली पोस्ट निघेल असं म्हणून जा, अर्धवट मध्ये जाऊच नका. वनरक्षकचं येईल अपडेट, श्रेयाताई अभ्यास चालू करून टाका. बघा प्रकाश वाटा कोणाचा आहे? हरिनारायण आपटे, पु ल देशपांडे, डॉक्टर प्रकाश आमटे, नारायण हरी आपटे. रेखाताई म्हणतात हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीये. बघा काही जण काय करतात, मुख्य सेविकेवाले विद्यार्थिनी ना ते तिकडे हॉल तिकीट डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही पर्यवेक्षिकेचा फॉर्म भरला असेल तर ते आलेलंच नाहीये. ज्यांचा युजर आयडी तो सीडीपीओ आयसीडीएस वरून सुरू होतोय त्यांनी काही चेकच करू नका. हा तुमचं वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट इथून जर सुरू होत असेल, W C D sorry W C D, तरच तुमचं हॉल तिकीट येणार आहे. लक्षात घ्या, लहान लहान गोष्टी उगाच चुकीचं म्हणजे अडाण्यासारखं करत जाऊ नका. प्रकाश वाटा कोणाचे? सात नंबरचा प्रश्न आहे. प्रकाश आमटे यांचा आत्मचरित्र, यांना एक पुरस्कार भेटला अत्यंत महत्वाचा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार भेटला. म्हणजे याला आशियाचा नोबेल असं सुद्धा म्हटलं जातं रॅमन मॅगसेसेला. महत्वाचं आहे, पद्मश्री सुद्धा यांना भेटलेला आहे. लोक बिरादरी नावाचा प्रकल्प यांनी राबवला होता, तोही तुम्हाला माहित असला पाहिजे. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, कॅग. राज्यसभेचे पदसिद्ध, आता मला वाटतं हे लय सोपं झालंय, हे जुना झाला हा प्रश्न, चुकण्याचा विषय नाहीये. काय इथे सरळ सरळ आहे, उपराष्ट्रपती असतात. सध्याचे उपराष्ट्रपती कोण असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. उपराष्ट्रपदाचं हे जे आहे कलम किंवा राज्यसभेच्या अध्यक्षाचं कलम जे असतं ते कलम चौसष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. राज्यसभेमध्ये सदस्य किती असतात तर दोनशे अडतीस प्लस बारा, दोनशे अडतीस राज्यातून येतात, बारा राष्ट्रपतीकडून येतात, दोनशे पन्नास सदस्य असतात. राज्यसभेबद्दल तुम्हाला विचारलं गेलं तर राज्यसभा एक स्थायी सभा आहे, सदस्याचा कार्यकाळ सहा वर्षाचा असतो, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये एक केंद्रीय कापूस संशोधन संस्था आहे म्हटलंय? हिंगोली, नागपूर, बीड, रत्नागिरी.
बघा, केंद्रीय कापूस संशोधन संस्था कुठे? नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर उत्तर द्यावा लागेल. वेगवेगळ्या संशोधन संस्था तुम्हाला माहित असल्या पाहिजे. वेगवेगळ्या म्हणजे कांदा लसूणची म्हटलं की तुम्हाला राजगुरुनगर आठवलं पाहिजे. ओके, काजू म्हटलं की वेंगुर्ला आठवलं पाहिजे. संशोधन संस्था, केळी म्हटलं की यावल जळगावचं आठवलं पाहिजे. मोसंबी म्हटलं की श्रीरामपूर नगरचं आठवलं पाहिजे. लिस्टची मी तुम्हाला त्याची पीडीएफ टाकून देतो. ऊस म्हटलं की पाडेगाव साताऱ्यामधलं ते आठवलं पाहिजे. वेगवेगळ्या रिसर्च इन्स्टिट्यूट. हाजी अली दर्गा कुठे आहे? मला जायचंय राव, बघायचंय, बघत जा. वेगवेगळ्या धर्माच्या स्थळांना भेटी देणं चांगली गोष्ट आहे. तुमचं धार्मिक सहिष्णुता वाढते, एकमेकांच्या धर्माबद्दल आदर तयार होतो. बघू, योग येईल. मुंबईला जात असतो मी. नाशिक, पुणे, रत्नागिरी, मुंबई. मुंबई आहे सरळ सरळ, काही विषय नाही. पुढे जातो मी. आणि मित्रांनो, एक सामाजिक जातीय बाबतीत आहे ना, इतर जातीबद्दल इतर धर्माबद्दल उगाच द्वेष मनात बाळगत बसू नका. माणूस हा एकच प्राणी आहे, मानव ही एकच जात आहे, एवढं लक्षात ठेवा. असं मला वाटतं. जुनं जाऊ द्या, मरणा लागूनी. उगाच जातीपातीच्या धर्माच्या याच्यात आपण काय करतो म्हणजे कट्टरतावादी आपल्याला हे राजकारणी लोक वगैरे त्याच्यात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. आपण त्याच्या पुढे गेलो पाहिजे. आपण स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहोत, मला तरी ते वाटतं. हे जातीपाती आपणच तयार केले आहे, हे काही आधीपासून नव्हतं. पंधराशे तीस, पंधराशे एकतीस, पंधराशे अठ्ठावीस, पंधराशे एकोणतीस. बाबर जो आहे, बाबरचा मृत्यू कधी होतोय? इंटरेस्टिंग आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. चला, किती जणांचं उत्तर येत आहे माहित असलं पाहिजे. कुठे झाला मृत्यू, तोही विषय आहे. पंधराशे तीस मध्ये मृत्यू होतोय बाबर, संस्थापक आहे. बघा, पंधराशे सव्वीस ला दिल्ली येथील सुलतानशाही संपुष्टात येते, पंधराशे सव्वीस ला. आणि मग बाबरचं राज्य सुरू होतंय, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि मग ते पानिपतचे युद्ध वगैरे तिथे सुद्धा इब्राहिम लोधी आणि बाबर, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. पूर्वांचलची एक पर्वतरांग कोणती नाही? बघा, तुम्हाला आता कालच्या कंबाईनला काय विचारलं, त्याची वरची जे पर्वत आहे कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान कोणते हिमालय आहेत, पंजाब हिमालय कुठे, कोणता हिमालय कुठे, काश्मीर हिमालय कुठे, ते विचारलं. मी तुम्हाला कालच अपिसी नावाचं ते शॉर्टकट दिलं होतं, त्यावर प्रश्न आहे. मी तुम्हाला तसा नासा गुह भीमक्रू हे जे शॉर्टकट दिले नद्या आणि पर्वत महाराष्ट्रातले, त्यावर प्रश्न आलाय. मिश्मी, नागा, पटकाई, बूम, जास्कर, पूर्वांचलमध्ये कोणती रांग नाही असा प्रश्न विचारला. प्रश्न उलटा विचारलाय. पूर्वांचलमध्ये मिशी मिश्मी आहे, नागा आहे, पटकाई आहे, जास्कर कुठे? वरती ते काल झापेशी हिमालय इकडे, पूर्व हिमालयात नाहीये ते, लक्षात घ्या. तुम्हाला उद्या गारो खासी जैतिया सुद्धा विचारलं जाईल. गारो हे अनेक वेळा आलंय. खासी जैतिया कोणत्या राज्यात आहे? तर मेघालय.
हे राज्य या ठिकाणी लक्षात ठेवा, गारो खासी जैतिया. आणि ते मिशमी म्हटलं की मग अरुणाचल प्रदेश, ते मग पतकाई, डापला वगैरे हे सगळं अरुणाचल प्रदेशमधल्या या या दोन रांगा. ओके, नागा म्हटलं की नागा, पतकोई नागालँड मधले आहेत. मणिपूरमध्ये मणिपूर डोंगर आहे, मिझोराममध्ये मिझो रांगा आहेत. पुढे दोन हजार अकराची जनगणना आहे. महाराष्ट्रातलं बाललिंग गुणोत्तर किती? महाराष्ट्रातला, मी तुम्हाला भारताचं सांगितलं नऊशे त्रेचाळीस, पण उद्या तुम्हाला महाराष्ट्राचं विचारलं तर मग तुम्ही काय सांगणार? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर तुम्हाला विचारलं तर आठशे चौऱ्याण्णव, पण त्याच्यात बाललिंग गुणोत्तर आठशे चौऱ्याण्णव. बाललिंग गुणोत्तर भारताचं मी तुम्हाला नऊशे एकोणवीस सांगितलं होतं, बरोबर आहे ना? नऊशे एकोणवीस. आता महाराष्ट्रातही म्हणजे आता बाल म्हणजे झिरो ते सहा, आणि याच्यातही प्रथम क्रमांकाचा जिल्हा म्हटलं की मग तो बीड, तो बीड. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, आता याचं जुनं नाव काय होतं हा एक वेगळा प्रश्न आहे. यंदाचे खेलरत्न कोणाकोणाला भेटले हा एक वेगळा प्रश्न आहे, तो मी घेतला, तो करंटच्या याच्यात घेतलेला आहे. डिसेंबरचं सुद्धा आपलं झालंय करंटवरचं लेक्चर, चालू घडामोडीचं, ते बघा ऍपवर जाऊन बघा. ABHYAS KATTA ऍप्लिकेशन मध्ये सगळ्या बॅचमध्ये ते अवेलेबल होतील. तलाठीच्या, वनरक्षकच्या सगळ्या बॅचेस चालू झालेले आहेत. T I टीची बॅच चालू आहे, मुख्य सेविकेची Fastrack बॅच आपण आता नवीन चालू केली आहे. चौदा नंबरचा प्रश्न आहे बघा, पंचवीस लाख रुपये एवढं त्या ठिकाणी बक्षीस आहे. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील एकूण झोपडपट्टीतील लोकसंख्येच्या सुमारे टिंबटिंब टक्के झोपडपट्टीतील लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे. बघा बरं का, झोपडपट्टीतली लोकसंख्या किती महाराष्ट्रामध्ये, भारताची एकूण. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. चला किती जण देत आहेत उत्तर बघूया. प्रश्न भारी आहे, प्रश्न महत्वाचा आहे, प्रश्न कामाचे सुद्धा आहेत. अठरा टक्के लोकसंख्या महाराष्ट्रात आहे. आणि मग आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी कोणती? म्हणजे आता खरं म्हणजे ते झोपडपट्टीबद्दल जरा आता मला जास्तच माहिती झाली आहे. म्हणायला झोपडपट्टी आहे पण तिथे एवढं काही काही आहे, उद्योग धंदे, इतक्या लोकांना रोजगार आहे. तीन चौरस किलोमीटर मध्ये पंधरा लाख लोकसंख्या. मी फिरलो त्या धारावी झोपडपट्टीला, पूर्ण असा राऊंड मारला तिच्यात. योगा योगाने गेलो होतो मी तिथे मुद्दाम. मी तीन तीन एक तास फिरत होतो त्या झोपडपट्टीच्या गल्ली बोळांमध्ये. असे म्हणजे एकेरी सुद्धा चालता येत नाही असे काही गल्ली बोळे. पंधरा लाख, तीन किलो चौरस किलोमीटर मध्ये पंधरा लाख लोक, प्रत्येक घरामध्ये बिझनेस, काही बिझनेस. म्हणजे तिथे जे पाचशे रुपयात जे एखादं त्या ठिकाणी वस्तू बनते ना, समजा तुम्ही एखादं कापड आहे, कपडा, तिथे जर पाचशे रुपयात बनवतायत ना, तो मॉलमध्ये ना तो किमान पंधराशेला विकतात ते मॉलमध्ये, त्याच्यावर ब्रँड नेम देऊन. हे लक्षात घ्या. व्हिडिओ चांगला दिसत नाही म्हणतायत वैशाली ताई, दिसतंय की इतरांना मला सांगा, नाही तर मग गोळ काही गोळ नाही ना.
बघा, रेल्वे भरतीची बॅच चालू झाली आहे, प्रवेश घेतायत विद्यार्थी मित्र. तलाठीची बॅच चालू आहे, वनसेवक वनरक्षकची चालू आहे. आणि ज्या मुख्य सेविकेच्या किंवा ज्यांनी याच्या आधी आपली बॅच घेतलेली होती त्यांना आपण आहे ना कुपन कोड देतोय. हा ऑफ हंड्रेड नावाचा कुपन कोड सुद्धा देतोय. आता तुमच्यातले बरेचशा मुख्य सेविकेचे बऱ्याच जणांचे बॅचेस संपलेले असतील, तुम्हाला पंधरा वीस दिवस महिनाभरासाठी बॅच घ्यायची आहे तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट स्पेशल भेटेल जुन्या विद्यार्थ्यांसाठी. तुम्हाला त्याचं काहीतरी प्रूफ पाठवावं लागेल किंवा फोन नंबर पाठवला तरी आम्हाला कळून जातो घेतलं होतं की नाही. ओके, पुढे जातो मी. बघा, खालीलपैकी कोणता शास्त्रीय नृत्य प्रकार जो आहे तो संत आणि सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केला? शंकरदेवांनी कोणता नृत्य प्रकार आणला? कथ्थक, भरतनाट्यम, ओडिसी, सत्तरीय. थोडस नृत्य कला उत्सव यावर प्रश्न टीसीएस विचारतं. चला पटकन, तलाठीची फीस बघा, आपल्या प्रत्येक बॅचची फीस आहे ना नऊशे नव्याण्णव पेक्षा कमीची, म्हणजे मॅक्झिमम फीस आपली नऊशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव असे एकदम कमी कमी आहे. ॲपवर जाऊन तुम्ही ते बघू शकतात, थोडेफार बदलत असतात, त्यामुळे मी फीस इथे सांगत नाही, कारण की एखादा हा व्हिडिओ बघणार दोन चार महिन्यांनी, अरे तेव्हा एवढी सांगितली होती आता, त्याच्यामुळे मी ती फीसचं वाच्यता नाही करत, कारण ती बदलत असतात. आपण काही वेळेस ऑफर येतात, काही वेळेस वाढतात, कमी होतात, पण आपल्या माफकच असतात शुल्क, हे लक्षात घ्या. काय विचारलंय तुम्हाला या ठिकाणी? शंकरदेव यांच्यावरचा हा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यांनी आणलंय सत्तरीय नावाचं नृत्य. कोणतं? सत्तरीय. महाराष्ट्रामध्ये दोन हजार अठरा एकोणीस पासून समग्र शिक्षा योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. कोणतं उद्दिष्ट आहे? समग्र शिक्षा अभियान म्हणतो आपण त्याला. बघा, समग्र शिक्षा अभियान, शालेय शिक्षणाच्या तरतुदीमध्ये किमान मानकांची खात्री करणे, शिक्षणाच्या व्यावसायीकरणाला प्रोत्साहन देणे. केवळ दोन, केवळ एक, दोन्हीपैकी नाही, दोन्ही. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता येतंय का? बघूया आपण किती जण उत्तर देत आहेत. बघा, पहिलं किमान मानकांची खात्री करणे याच्यात होतं का की बाबा एवढे एवढे स्टँडर्ड्स या ठिकाणी आलेच पाहिजे, शिक्षणामध्ये घेतले गेले पाहिजे आणि व्यावसायिक शिक्षण दिल्या गेलं पाहिजे, दोन्हीही दोन्ही या ठिकाणी समाविष्ट आहे. उत्तर नंबर चार आलं पाहिजे. आणि देत आहेत तुमच्यातले खूप सारे जण जे आहे उत्तर देता आहेत. प्रणयजी, रघु, मुकुंद, गणेश, नंदिनी, किरण, सीमा, श्रेया, गौरी, अंकिता, निलेश, शीतल, खूप सारे कमेंट्स आहेत. माफी असेल सगळ्यांचे नावं मी घेऊ शकत नाही, पण ऍक्टिव्हपणे तुम्ही उत्तर देतायत आणि नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. कायदाराची लढाई आलेला प्रश्न आहे, आलेला आहे.
एकोणवीसशे एक अकराशे एक्क्याण्णवची जी अनहिलवाडच्या ईशान्येला लढली गेली, याच्यामध्ये कोणाचा पराभव झाला बघा. हे थोड्याशा मध्ययुगीन भारतातल्या लढायांवर प्रश्न आपल्याला दिसत आहेत. मध्ययुगीन प्राचीन भारता भारताच्या इतिहासाकडे ना ओझरतं आपण जरा नजर फिरवणं गरजेची असं मला वाटतं. महमूद गझनी, महमद घोरी, राजा भीमदेव द्वितीय, घिमा प्रथम, ठोकळ्यामध्ये वगैरे दिलं असतं बघा पाच सहा पेजेस मध्ये ते. आपल्याकडे त्याच्या नोट्स होते, पण ते आता माझ्याकडे ते पीडीएफ आहेत की नाही बघावं लागेल. असेल तर ऍपला टाकून देतो मी तुमच्या बॅचेस मध्ये. बघा मला वाटतं आहे ते आपल्या पीडीएफ मध्ये ते दिले आहे मी. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणाचा पराभव होतो होतो आहे? पराभव होतो आहे मोहम्मद घोरीचा. कोणाचा? मोहम्मद घोरीचा या ठिकाणी पराभव होतो आहे. पृथ्वीराज चव्हाण राजपूत शासक विरुद्ध मोहम्मद घोरी. आणि हे ठिकाण हरियाणातल्या कुरुक्षेत्र जवळचं हे ठिकाण आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. लेखा आणि कोशागार भरतीच्या सुद्धा जागा निघालेल्या आहेत. तलाठीचं तर चालूच आहे. मुख्य सेविकेची आता फास्ट बॅच आपण नवीन चालू केली आहे. टी I टीची बॅच चालू आहे. ABHYAS KATTA ऍप्लिकेशन आहे. आणि मुख्य सेविकेच्या आता लेटेस्ट मध्ये तुम्हाला शेवटच्या टप्प्यात जर टेस्ट पेपर पाहिजे असतील, दहा फुल टेस्ट आहे, तांत्रिकच्या पंधरा टेस्ट आहेत आणि इतर सब्जेक्ट वाईज जवळपास दीडशे टेस्ट आहेत. तुम्ही या नंबरला त्या मेसेज करू शकतात की मुख्य सेविकेसाठी टेस्ट पाहिजे, डेमो टेस्ट तुम्हाला भेटेल. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.